सर्वप्रथम या व्हिडिओला एक लाईक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची यादी कशी पाहायची संभाजीनगर किंवा इतर कोणत्याही जिल्ह्यातील, त्यासाठी संपूर्ण माहिती पहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यातील साधारणतः सर्व महिलांनी अर्ज भरून झालेले आहेत. आता सर्वच महिला लाभार्थ्याची यादी संभाजीनगर जिल्ह्यातील नगरपंचायत, नगरपरिषद आणि महानगरपालिका यांच्याद्वारे जाहीर करण्यात येणार आहे आणि ही यादी संभाजीनगर महानगरपालिकेच्या ऑफिशियल वेबसाईटवर लवकरच जाहीर करणार आहेत. यामध्ये कोणत्या महिला पात्र आहेत हे आपण पाहू शकतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या महिला लाभार्थ्यांची यादी ही संभाजीनगर महानगरपालिकेच्या वेबसाईटवर लवकरच प्रकाशित होईल. यामध्ये सर्व लाभार्थी महिलांचे वार्ड क्रमांकानुसार यादी लागेल. या यादीमध्ये महिलांची पूर्ण डिटेल माहिती असेल, जसे की त्यामध्ये महिलांचे पूर्ण नाव, त्यांचा mobile number, Aadhaar card number, पूर्ण पत्ता, बँक खाते क्रमांक इत्यादी सर्व माहितीची डिटेल त्यांच्या नावासमोर दिसेल. ही पीडीएफ फाईल आपण आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून सर्व माहिती बरोबर आहे की नाही हे व्यवस्थित चेक करायची. तर ही माहिती बरोबर असेल तर आपण या योजनेमध्ये पात्र आहात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी ही योजना यामध्ये सर्व लाभार्थी महिलांची यादी लवकरच संभाजीनगर महानगरपालिका जाहीर करणार आहे. त्या संदर्भात कोणतेही अपडेट आल्यास सर्वप्रथम आपल्या चॅनेलवरती माहिती मिळेल. तत्पूर्वी चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा व आपला जिल्हा कोणता कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.